नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीत उपवास करत असाल तर हे काम चुकूनही करू नका. एक, व्रत ठेवणाऱ्यांनी दाढी, मिशा आणि केस नाही कापायला पाहिजे. दोन, नऊ दिवसांपर्यंत नख कापणे देखील वर्जित आहे. तीन, जर अखंड ज्योती लावली असेल तर या दिवसामध्ये घराला रिकामे सोडून जाऊ नये. चार, खाण्यात कांदे, लसूण आणि नॉनव्हेज खाणे टाळावे. पाच, नऊ दिवसाचा उपवास ठेवणाऱ्यांनी अस्वच्छ कपडे आणि बगैर धुतलेले कपडे नाही परिधान करायला पाहिजे. सहा, व्रत ठेवणाऱ्या लोकांना बेल्ट, चप्पल जोडे, बॅग सारख्या चामड्याच्या वस्तूचा वापर नाही करायला पाहिजे. सात, व्रत ठेवणाऱ्यांनी नऊ दिवस लिंबू नाही कापायला पाहिजे. आठ, उपवासात नऊ दिवसापर्यंत भोजनात अनाज आणि मिठाचे सेवन नाही केले पाहिजे. नऊ, विष्णू पुराणानुसार नवरात्री व्रताच्या वेळेस दिवसा झोपणे निषेध आहे. विष्णू पुराणानुसार नवरात्री व्रताच्या वेळेस दिवसा झोपणे निषेध आहे. दहा, फलाहार एकाच जागेवर बसून केले पाहिजे. अकरा, चाळीसा मंत्र किंवा सप्तशतीचे पठण करत असाल तर मध्येच दुसरी गोष्ट बोलणे किंवा उठण्याची चूक करू नये. यामुळे या पाठचे फल नकारात्मक शक शक्त्या घेऊ जातात. बारा, बरेच लोक भूक भागवण्यासाठी तंबाखूचे सेवन करतात. ही चूक उपासादरम्यान करू नये. व्यसनामुळे व्रत खंडित होते. चौदा, कोणाबद्दल कठोर वागू नये. राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. अशा प्रकारे आपण पाहिलं, नवरात्रीमध्ये उपवास करत असाल तर या नियमांचे नक्की पालन करा. देवी देवी दुर्गा मातेचा सदैव तुमच्यावर आशीर्वाद राहील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.